मित्रांनो नमस्कार आणि yogi W70 तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पाहायला आले आहेत समुद्री कासव. तो समुद्री कासव आमच्या मामाला खाडीमध्ये भेटला होता आणि तो घरी आणण्याचं कारण म्हणजे तिथे जी लोकं होती खाडीत मच्छी पकडण्यासाठी, ते बोलत होती आम्हाला द्या, आम्ही खाऊ. आता त्या इतका मोठा आहे तर मामाला वाटलं की घरी नेऊ आणि त्याला समुद्रात सोडू, त्यामुळे त्याला घरी आणलेला आहे. तर आता मी दाखवतो कशा प्रकारे आहे कासव तो. तर हे आमचे मामा आहेत आणि खाडीमध्ये गेले होते तेव्हा हा त्यांना जाल्यामध्ये भेटला होता. बघ किती मोठा कासव आहे. आणि तिकडची लोकं बोलत होते की आम्हाला द्या असं, तर त्याला दुखापत झाली आहे. हे बघा इथे लागलेलं आहे आणि एक पाय नाही मिळत त्याला पुढचा, हे बघा. आणि ह्या पायाला पण दुखापत झाली आहे. तर आता मी त्याला समुद्रामध्ये सोडायला चालले आहेत आणि भरपूर लोक आले आहेत पाहण्यासाठी,
कारण इतका मोठा कासव म्हणजे 25-30 किलोचा कासव आहे हा. तो पाहण्यासाठी कसा असेल हे पाहण्यासाठी सर्व लोक आलेले आहेत.
हे बघा, आता त्याला रिक्षामध्ये घेऊन जाणार आहेत.
म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, असं वाटते की मामाला देवानंच पाठवलं असेल तर मामाच्या हाती मिळाला. जर त्या लोकांच्या हातात मिळाला असता तर त्या लोकांनी त्याला मारून खाल्ला असता आणि त्याचा आनंद मामाला पण झालेला आहे. तर चला आता आम्ही केलव्याला सोडण्यासाठी निघाले आहेत. रिक्षा पण आलेली आहे.
हा, या मग. थांब बाबू इकडे. थांब, ठेव, ठेव इकडे, आपण फोटो काढून.
त्यांना फोन करा. वन विभागवाल्यांना फोन करा, कारण त्याला हे करतील ते. काका, सोडू नका त्याला. दादा, सोडू नको. सोडू नको त्यांना. वन विभागवाल्यांना.
तर मित्रांनो, कासव आम्ही समुद्रामध्ये सोडणार होते तोपर्यंत कोली बांधव आले आणि त्या कोली बांधवांनी आम्हाला सांगितलं की दादा, त्यांना सोडू नका, त्याला दुखापत झाली आहे, वन विभागवाल्यांना फोन करा आणि ते येऊन घेऊन जातील. त्यामुळे आम्ही वन विभागवाल्यांना फोन केला आहे. आता ते थोड्या वेळाने येऊन त्यांना घेऊन जाणार आहे कासवाला. 7 वाजता कासव सोडण्यासाठी आले होते आणि आता टाईम बघितलं तर 8:30 वाजलेले आहेत आणि वन विभागाची थोड्या वेळात माणसं येणार आहेत. आता ही आपण पाहू शकतील तर वन विभागाची दोन माणसं पाठवली आहेत. ही पालघर टीम आहे आणि डहाणू टीम पण निघालेली आहे, ती गाडी घेऊन निघाली आहेत. तर तोपर्यंत आम्ही पालघर टीमच्या हाती देऊन आम्ही घरी येत आहेत, कारण आम्हाला पण भरपूर वेळ झाला आहे.
तर नक्कीच आपण पण अशीच मदत करा आणि जर जखमी असेल तर वन विभागाला फोन करून त्यांच्या हवाली असं जे प्राणी असेल, काही जीवजंतू असतील तर वन विभागाला फोन करून त्यांच्या हवाली करा. चला मित्रांनो, धन्यवाद. कुठूनतरी एक चांगलं काम होतं आहे हातातून, तर खूप आनंद होत आहे. आणि जर व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.